वंदनीय गुरुजन व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे मी जान्हवी भागवत टाले मनापासून स्वागत करते. प्रतिपद चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता साह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राज्यते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, दैवत आमचे राजे शिव छत्रपती, दैवत आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची ताकद नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. अशा या राजाच्या मावळ्यांबद्दल बोलायचे म्हटलं तर 62 किलोची तलवार चालवतो त्याचं नाव येसाजी, 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, ठाण्या वाघाला घेतो आणि उभा पाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले, शिवरायांनंतरही अनेक राजे होऊन गेले, पण सर्वात श्रेष्ठ मानणारा एकच राजा होऊन गेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवराय सांगायला सोपे आहेत, शिवराय ऐकायला सुद्धा सोपे आहेत, पण शिवराय अंगीकारणे खूप कठीण आहे. आणि जो शिवरायांना आचरणात आणेल तो या जगावर राज्य करेल एवढं मात्र नक्की आहे. तर चला शिवाजी महाराजांच्या जयघोषाने कार्यक्रमाची सुरुवात करूया. आणि हो, घोषणा इतक्या जोरदार झाल्या पाहिजेत की आवाज रायगडाच्या पायी झुंजला पाहिजेत. तर बोला, श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, भारत माता की वंदे. धन्यवाद.